झटपट मराठी सिरियल ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये या वसूचा आणि रम्याचा जो काही खरा चेहरा आहे तो या नंदिनी आणि काव्याने जो काही सर्वांसमोर आणलेला असतो, तेव्हा वसू आणि रम्या दोघीही या सर्वांसमोर हात जोडून माफी मागू लागतात. तर नंदिनी बोलते की मी तुम्हाला एकाच अटीवर ह्या घरात ठेवू शकते. तुम्हाला जर ह्या घरात राहायचं असेल तर खाली मान घालून जगावं लागेल, खाली मान घालून राहावं लागेल. असं पण ही नंदिनी जेव्हा रम्या आणि वसूला बोलत असते तर वसू आणि रम्या ज्या असतात त्या बोलतात की ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. तेवढ्यामध्ये काव्य बोलते की ताई, तू जरी यांना माफ केलं तरी त्या अगदी पायातल्या चपलेसारख्या आहेत. किती जरी चप्पल घालून व्यवस्थित चाललं ना तरी ह्या पाठीमागून चिखल उडवणारच, असं काव्यही सर्वांसमोर बोलत असते. तेव्हा आता ही नंदिनी आणि काव्य आणि सर्वजण या वसू व रम्याकडे बघत राहतात. रम्या आणि ही वसू हात जोडून समोर उभ्या असतात, खाली बघत असतात. आता इकडे विक्रमदादा मालिनीसमोर येतात आणि मालिनीला बोलतात की मालिनी, मला माफ कर, मी चुकलो. तर मालिनी बोलते की मला तुमच्याशी बोलायचंच नाही आहे. तेव्हा विक्रमदादा बोलतात की अगं, आपल्याच माणसाने आपल्याच डोळ्यावर जर पट्टी बांधून राहिलं तर विश्वासघातच होतो, असं पण इकडे विक्रमदादा आता मालिनीला बोलत असतात. तेव्हा मात्र नंदिनी आणि काव्यासमोर उभे असतात, त्या विक्रमदादाकडे बघत राहतात. त्यानंतर आता ह्या वसू आत्याला आणि रम्याला घरातील मोलकरणीचे जे काम आहे ते ही मालिनी देते आणि नंदिनी व काव्याला घरातील कामे करण्यासाठी अजिबात तुम्ही कुठलंच काम करायचं नाही असं बजावून सांगते. त्यानंतर मालिनी ही काव्य आणि नंदिनीला बोलते की मला तुमच्या दोघींची मंगळागौर अगदी छान प्रकारे साजरी करायची आहे, असं मालिनी जी आहे ती जेव्हा नंदिनी आणि काव्याला बोलत असते तेव्हा दोघी खूपच खुश होत असतात. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद. बोला त्यातच बाई.